हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रवासाहून आल्यानंतर त्या दिवशी काही शूट केलं नाही, कारण की खूप थकलो होतो. हा व्हिडिओ त्याच्या दुसऱ्या दिवस आंघोळ वगैरे केली आणि थोडंसं स्किन केअर करावं म्हटलं. स्किन केअरमध्ये फक्त मॉइश्चरायझर, दुसरं काहीच नाही. इथं आल्यावर खूपच स्किन ड्राय होते, कारण की हे जे पाणी हे खूप भारी पाणी आहे आणि आमच्या गावाकडचं हलकं आहे, त्याच्यामुळे स्किनला काही सूट होत नाही, पूर्ण चेंजेस होऊन जाते रुटीन. तर थोडंसं स्किन केअरसाठी फक्त मॉइश्चरायझर, बाकी काहीच नाही आणि आपलं बॉडी लोशन. दुसरं काही केलं तरीही स्किन काही चांगली होत नाही, कितीही ट्राय केलं तरी. म्हटलं व्हिडिओचा एंड तर केलाच नाही, परत म्हटलं जाऊ द्या, कंटाळा आला होता एवढ्या दुरून प्रवास करून आल्यावर. त्याच्यानंतर मग बाहेर आली तर बघतो बाबूचा काय आवाज येत होता, म्हटलं काय चालू आहे बघूच द्या. बघतो तर काय हे बघा रेतीमध्ये असं खेळणं चालू आहे. घरी तेवढं काही खेळायला भेटत नाही, पण इथं आल्यावर आम्ही पुरेपूर फायदा करून घेतो. आणि मग तो खेळतच होता, म्हटलं मध्ये जाऊन बघावं काय चालू आहे काय नाही. आणि हे आहे दुसरं घर, कारण की आईचे दोन घर आहेत. इकडं म्हणजे सरकारी धान्य दुकान असतं, इकडंच बाथरूम वगैरे जेवण वगैरे चुलीवर इकडंच बनवतात. आणि घरात पण नाही तेवढं, पण घरामध्ये काही ते राहत नाही, तर तेवढे झोपायलाच इकडं जास्त म्हणजे त्यांचा वापर असतो. इकडे आली तर बघत आहे आई काय करत आहे. आईचं चालू होतं इथं चहा करणं, शेतात जायचं म्हणे मला तुरीच्या शेंगा आणायला. आणि तुरीच्या सोल्याची भाजी तर बापरे माझी खूपच आवडती आहे. आईचं इथं चहा करणं चालू होतं, म्हटलं कर कर, मला पण प्यायचा होता, पण म्हटलं जाऊ दे आता भूक लागली, पहिले जेवणच घेते आणि मग चायचं बघूया जेवायचं तेव्हा. त्यासाठीच थांबलो. इथं बहिणाबाईनं पाणी वगैरे भरून घेतलं होतं, मोटर चालू करून गरम पाणी ठेवलं होतं बॅगा वगैरे धुयायला, स्वेटर वगैरे धुयायला. आणि बाबू आला इथं बघा त्याचा कसा तांडव चालू आहे, म्हणते मला पण चाय आणि हे पाहिजेत, आणि चालूच आहे त्याचं हे पहा. आई म्हणते तुला मारू तुला मारू, म्हणते आईजवळ आल्यावर खूपच नाद करतो, म्हणजे आजी आजोबाचं प्रेमच वेगळं असते, लय नादिक होतं. नंतर जेवण करून घेतलं, सकाळी बी सोल्याची चटणी होती तीच खाली, भूक लागली होती खूप. जेवण वगैरे करून मग म्हटलं आता काय करावं असं चालू. आणि माहेरपणाला आल्यावर काय आपलं निवांत असते, काही टेन्शन नाही, काय नाही, धावपळ नाही, काय नाही. आणि प्रवासामध्ये कपडे एवढे खराब झाले ते कपडे वगैरे एवढे सारे कपडे धुवून टाकले होते आज. आणि सर्व कामं आम्ही मिळून आवरतो, असं नाही की एकटंच कोणीतरी काम करेल, कारण की भरपूर माणसं असल्यावर होतं. व्हिडिओ अपलोड करायचा होता खाली तर नेटवर्क नसते, पण म्हटलं ऊन हे थोडंसं फिरून पण या आणि व्हिडिओचं काम पण होऊन जाईल, त्याच्यासाठीच वरी आलती होती. आणि इतकं चांगलं वातावरण होतं, संध्याकाळचा व्ह्यू मस्त, असं ऊन कोवळं, जास्त थंडी नाही काय नाही, खूपच भारी वाटत होतं. त्याच्यासाठीच वरी आली होती मी, म्हटलं चला याचा पुरेपूर फायदा करून घेऊया, थोडंसं वॉक पण करून घेऊया. आणि स्किन बघत होती तर बापरे इतकी खराब झाली, एक दोन दिवसातच स्किनची पूर्ण वाट लागली. आणि मग इकडं आल्यावर मी तर भांडे वगैरे धुवून गेलीच होती. बहिणाबाई म्हणे मी झाडू मारून घेतो, संध्याकाळचा टाईम झाला तर ती झाडू मारत होती. तोपर्यंत म्हटलं चला घरामध्ये बघू द्या आता काय आहे काय नाही. घरामध्ये हे पूर्ण स्वच्छ करून गेलो होतो आम्ही, झाडू वगैरे मारून. इकडं झोपत असतो आम्ही रात्री.
आणि म्हटलं चला, मोबाईल चार्जला लावला नव्हता, चार्जर शोधत होती पर्समध्ये. म्हटलं चार्जरला लावूया, कारण की इथं लोड शेडिंग चालू आहे, तर लाईटच नसते. घरून आले तेव्हापासून मोबाईल काही चार्ज केलाच नाही, नेटवर्क नसते, त्याच्यामुळं मोबाईल हाती घ्यायचाच नसते. आणि हे लहानपणचा गिल्ली दांडूचा खेळ चालू आहे आमचा. हे बघा, मामाला म्हणतो तू पण खेळ, पण मामा म्हणतो बघा आता काय छोट्या मुलासोबत आपल्याला पण लहान मुलगं व्हावंच लागतं. आणि हे बघा, मामा कधी नसेल खेळा, पण आता भाच्यासोबत खेळावं लागतं. एवढा परेशान करतो ना खूप जास्त. आणि हा आहे आमचा मोठा मामा. चालला तो, म्हणतो मला व्हिडिओ नको, मध्ये नको घेऊ, मला लाज वाटते. त्याच्यानंतर इकडं आलो घरामध्ये. आईनं चवळीच्या आणि तुरीच्या शेंगा आणल्या होत्या. म्हटलं चुलीजवळ इथं खूप थंडी वाजते. आई म्हणे सोलून घ्या. म्हटलं थंडी वाजते, चवळीच्या शेंगाची भाजी बनवायची. म्हटलं इकडे घरामध्येच सोलून घेऊया. चहा ठेवायचा होता, पप्पा ड्युटीहून आले होते, TV बघत होते. हे बघा, ते मला दिसत नसेल, हे आमचं घर आहे. आणि TV बघा, न्यूज बघायचं चालू होतं पप्पाचं. इकडं आली तर खूपच थंडी वाजत होती. बहिणाबाईनं चूल पेटवली होती. आणि खेडेगावामध्ये राहण्याची खरंच खूपच वेगळी मजा आहे चुलीवरचं जेवणाची पण. हे बघा, इथं चालू होतं, मस्त शेकोटी केली तिनं, चूल वगैरे पेटवली. त्याच्यानंतर मग शेंगा आणल्या. मी पण आईसोबत बोलत बोलत ना सोलत आहे आणि सांगत आहे आईला ते <laughs> आमच्या गोष्टी चालू आहेत. विधान परिषदमध्ये एक भाषण दिलं होतं एका लेडीजनी, तेच आईला सांगत आहे की एकदम जबरदस्त भाषण होतं आणि एकदम सही, काहीच गलत बोलली नव्हती आणि खूप व्हायरल झालं होतं, तेच सांगत आहे. आई आता चवळीच्या शेंगा वेगळ्या काढत आहे आणि तुरीच्या शेंगा. आता चवळीच्या शेंगाची भाजी बनवायची आहे, तुरीच्या याची पण बनायची आहे बोंबीलमध्ये. आणि इथं आल्यानंतर जे सुख असते ना माहेरमध्ये ते कुठंच नाही. मस्त लगे आता शेंगा सोलून, आता भाऊ पण जॉईन होतातच आम्हाला, ते पण आलेत, पण कॅमेऱ्यामध्ये यायला नको वाटते त्यांना, त्यांना असं शरम वाटते. त्याच्यानंतर चहा वगैरे केला होता, चहा पिला, आईला पप्पाला दिला. आणि बहिणाबाईचं बघा काय चालू, तिच्या हातचा चहा सर्वांनाच आवडतो, एकच नंबर चहा करते. हे बघा, चहा चालू आहे गाळणं, पप्पांनी आणि आईने घेतला आणि आता हा आमच्यासाठी दोघींसाठी. इथं पप्पाचं चालू होतं काय शोधणं आणि भाऊला बोलत होते की उद्याच्या कार्यक्रमाचं कसं करायचं, काय करायचं, तोच विचार चालू होता, तेच बोलत होते, सांगत होते त्याला कसं करायचं काय करायचं, आणि तो बघा कसं ऐकत होतो. आणि आता पप्पा बोलत आहे तर म्हणल्यावर आपल्याला शांतच राहावं लागतं. त्याच्यानंतर हे बाबूने दुकानामधून काय आणलं होतं, आंब्याचा पल्प का काहीतरी, तेच खाणं चालू होतं. म्हणते गोड गोड आहे. आणि बघा मामा त्याच्या मागेच उभा. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण बसलो शेकोटीजवळ, मस्त चुलीजवळ, आणि आमचं चालू होतं चौघाचं बोलणं. आणि तो सांगते माझं कसं बोलते मी यूट्यूबवर, कसं काम करते, त्याच्यासाठी तो सांगत आहे मला, त्याच्यामुळेच हसत आहो आम्ही. पण मी म्हटलं नका हसू, नवीन नवीन आहे, प्रॅक्टिस होऊन जाईल. त्याच्यानंतर मग बहिणाबाईंनी तर बोंबील कापायला घेतले. सोल्यामध्ये बोंबील करायचे होते पप्पाला आणि बाकीच्यांना चवळीची भाजी, म्हणजे ज्याला जी भाजी आवडते ते खातील. आणि सर्वात मेन काम इथं एवढी थंडी वाजते ना, कारण की पत्र्याचे. मग मी टोमॅटो वगैरे कापून घेतले, लसूण वगैरे सोलून घेतला. माझ्या हातची भाजी खायची होती सर्वांना चवळीची, म्हटलं पटकन करते. त्याच्यामुळं पटकन कढई ठेवली, तेल टाकलं आणि पटापट भाजी बनवायला घेतली. आता भाजी तर आपली साधी सिंपलच असते, पण माझ्या मोठ्या भावाला जरासा तरी रसा पाहिजेत भाजीमध्ये. सुकी भाजी त्याला अजिबात आवडत नाही. म्हटलं जाऊ द्या. आणि इथं आल्यानंतर चपात्या तर मी काही बनवत नाही, पण भाजी बनवतेच. म्हटलं जाऊ द्या आता जे आहे ते पटापट आता आवरून घेते. आणि त्याचीच तयारी केली, भाजी वगैरे टाकली. आणि मला म्हणतो तू कशी का करणार पण तूच कर भाजी. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट पण करत जावा. रोज मी व्हिडिओ टाकते 5:30 वाजता, आपला टाईम आहे. आणि मिनी ब्लॉग पण रोज येतात, ते पण चेकआउट करत जा. आणि मग अशी भाजी वगैरे बनवली. भाजी तर एकदम मस्त बनली होती. मला तशी चवळी आवडत नाही, पण शेतातली गावरान चवळीची चवच वेगळी असते. माझ्या मोठ्या भावाला आणि पप्पाला खूप आवडते चवळी. मस्त चवळीची भाजी केली आणि बहिणाबाईंनी बोंबीलची भाजी केली. चपात्या आईने चुलीवर बनवल्या, कारण की बसल्या बसल्या बनवून देतो म्हणे मी. आणि इथं चालू आहे बहिणाबाईचं काय हरवलं होतं काय माहीत. त्याच्यानंतर सर्वांची जेवणं वगैरे झाले. आणि रात्रीचं बघा, हे पलंगावर आमची बहिणाबाई झोपलेली आणि आमच्या बाबूची ट्रक वगैरे. इथं पा मामाचं आणि भाषाचं रात्र झाली पण काही संपत नाही. इथं पप्पा झोपले, खाली मी, आई आणि बाबू. असं हसत खेळत संपवला आजचा दिवस. बघा मामाचं आणि भाषाचं खेळणं. चला मग बघा हे तुम्ही त्यांचे कारनामे. झोपायचं तर नाही आम्हाला, पण बघा ब्लँकेटमधून चालूच आहे खुडखुड खुडखुड. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच, तोपर्यंत बाय.